काल आमच्या डोलारी तसेच हिमायतनगर तालुक्यामध्ये ढगफुटी सारखा असा पाऊस झाला. येत्या सात घंट्यामध्ये हा महापूर आलेला आहे. शेतकऱ्याचे सर्व सोयाबीन, उडीद, मूग, ऊस यासारखे सगळे आमचे पिकं वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्यांना आता करावं काय? शेतक सरकारने कर्जमाफी सुद्धा केलेली नाही आणि आता आमचे शेतकरी असे वनवन हिंडत आहेत. शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. तरी सरकारने ताबडतोब पंचनामे करून आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये पीक विमा देण्यात यावा. त्वरित तात्काळ आदेश देऊन पंचनामे करावे. आता हे बघा तुम्ही, महापूर असा सर्व हे पहा ऊस, सोयाबीन, येथं ऊसामध्ये सुद्धा डोसक्याच्या वर पाणी आहे. असा महापूर आलेला आहे आणि पैनगंगा नदीकाठचे सर्व शेतकऱ्याचे पिकं वाहून गेलेले आहेत.